नमस्कार, Ashwini's Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी कुरकुरीत पालकची भजीची recipe पाहणार आहोत. भजी पहा काय मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. तर ही भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये एक खास पदार्थ वापरणार आहे, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. बऱ्याच वेळेला जेव्हा आपण भजी बनवतो त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ, रवा किंवा खाण्याचा सोडा वापरतो, तर आपण यापैकी काहीही न वापरता मस्त अशी कुरकुरीत भजी बनवणार आहोत. बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स आहेत, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. recipe तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे एक लाईकसुद्धा करून द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. पालकची भजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटीभर एवढी पालक घेतलेली आहे. पालक मी छान स्वच्छ धुवून आणि पूर्णपणे निथळून घेतलेली आहे. पालकचे फक्त पानं घ्यायचे आहे, देठाकडील भाग आपल्याला घ्यायचा नाही. त्यानंतर अशा पद्धतीने मी मोठी मोठीच कापून घेतलेली आहे, अगदी बारीक कापायची नाही. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे उभ्या आकारात कट करून घेतलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. तोही मी किसणीने किसून त्यानंतर पाण्यात ठेवलेला आहे, कारण बटाटा लगेच काळा पडतो. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. भज्यांसाठी नेहमी फ्रेश बेसन पिठाचा वापर करावा, त्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर मेजरिंग कपाने मोजून घेऊ शकता किंवा घरातली वाटी फिक्स करून हे सर्व जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे मैदा. तर हाच तो खास पदार्थ आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे ही मस्त अशी कुरकुरीत तयार होणार आहे. हॉटेलमध्ये सुद्धा जेव्हाही भजी बनवतात तर तेव्हा त्यामध्ये तांदळाचं पीठ न वापरता मैदाच वापरतात, त्यामुळे हॉटेलची जी भजी आहे ही बऱ्याच काळापर्यंत कुरकुरीतसुद्धा राहतात. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद आपल्याला कमीच वापरायची आहे, कारण हळदीने जी भजी आहे ही लगेच नरम पडतात, त्यामुळे हळदीचं जे प्रमाण आहे ते आपल्याला इथं कमीच ठेवायचं आहे. त्यानंतर लगेचच 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायचे आहे. चिली फ्लेक्सऐवजी लाल मिरची पावडर टाकली तरीही चालेल. पाव चमचा हिंग घालून घेऊया. त्याचबरोबर पाव चमचा आपल्याला इथे गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे चाट मसाला टाकायचा आहे. आपल्या भजींना खूप छान अशी टेस्ट येणार आहे. आणि 1 चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे. हातावरती छान असा चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर छान येतो भज्यांमध्ये. त्यानंतर 1 चमचा मी धने थोडेसे जाडसर कुटून घेतलेले होते, 1 चमचा बडीशोपसुद्धा जाडसर कुटून घेतलेली होती, तीही टाकून घेऊया. लगेचच चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व जिन्नस आपण आता चमच्याने एकदा मिक्स करून घेऊया आणि याचं बॅटर तयार करून घेऊया. घट्टसर बॅटर तयार करायचं आहे, अगदी जास्त पातळ किंवा जास्त घट्टही नाही, मीडियम असं आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आता याचं आपण बॅटर तयार करून घेऊया.
तर आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आता याचं आपण मस्त असं बॅटर तयार करून घेऊया. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, पालक टाकतो आणि त्यानंतर आपण वरतून बेसन पीठ टाकून सर्व जिन्नस आपण हाताने मिक्स करतो. तर असं न करता अशा पद्धतीने अगोदर बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये पालक घालायचे आहे. म्हणजे पालकचं जास्त पाणी सुटत नाही आणि तळताना मस्त अशी कुरकुरीत पालक भज्यांमध्ये दिसते. तर या पद्धतीचं आपले जे बॅटर आहे हे तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. साधारणतः इथे मला पाव वाटीभर पाणी हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे जे पीठ आहे हे छान असं हलकं होतं आणि आपली जी भजी आहे मस्त अशी खुसखुशीत आणि पोकळ तयार होतात. तर एखाद मिनटं हे बॅटर आपल्याला छान व्यवस्थित फेटून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपण हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. तर इथे आपले 10 मिनिटं झालेले आहे, बॅटरसुद्धा मस्त असं भिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे बाकीचे राहिलेले साहित्य. त्यात मी उभ्या आकारात कापून घेतलेला कांदा टाकत आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे या ठिकाणी मी घेतलेले आहे. त्यानंतर किसून घेतलेला बटाटासुद्धा घालून घेऊया. त्याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये जर पाण्याचा अंश शिल्लक राहिला तर आपलं जे बॅटर आहे हे पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जितकं होता होईल तितकं आपल्याला ह्यातलं जे पाणी आहे हे पूर्णपणे काढून टाकायचं आहे. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. त्यानंतर बारीक कापलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊया. हिरवी मिरची स्किप केली तरीही चालेल, त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. सर्व जिन्नस हाताने छान असे एकजीव करून घेऊया. आपण सुरुवातीला जे पाणी वापरले तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. त्यानंतर जराही पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाही, नाहीतर आपलं जे मिश्रण आहे हे पातळ होण्याची शक्यता आहे आणि मिश्रण पातळ झालं तर आपली जी भजी आहे ही कुरकुरीत होणार नाही. तर आता आपलं जे सर्व मिश्रण आहे, सर्व जिन्नस आहे व्यवस्थित असे एकजीव झालेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पालक मिक्स करायचे आहे. तर पालक आपल्याला थोडी थोडी करून यामध्ये घालायचे आहे, एकदाच घालू नका, थोडी थोडी करूनच आपल्याला मिक्स करायचे आहे आणि हलक्या हाताने ती मिक्स करायची आहे. पालकचं लगेच पाणी होतं, त्यामुळे जितकं होता होईल तितकं आपल्याला हलक्या हाताने ही पालक या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अजून पिठाची अजिबात आवश्यकता लागणार नाही. पिठाचं जे प्रमाण आहे आपल्याला कमीच ठेवायचं आहे. जर पिठाचं प्रमाण वाढलं तर आपली जी भजी आहे ही जास्त पिठूळ लागतील. त्यासाठी जे पीठ आहे जेवढं मी सांगितलेलं आहे तेवढंच पीठ घ्या, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली भजी तयार होतात. आता बाकीची राहिलेली पालकसुद्धा आता ह्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर मस्त अशी कुरकुरीत भजी तयार होतात. तर ह्या पद्धतीने भजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. भजींची बरीचशा रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, त्यासुद्धा नक्की पहा. चॅनलला एकदा नक्की भेट द्या.
तर पालकसुद्धा आपल्या व्यवस्थित मिक्स झालेली आहे. यामध्ये मी जराही पाणी वापरलेलं नाही. पालक आपल्याला स्वच्छ धुवून ती पूर्णपणे निथळून घ्यायची आहे. पालकमध्ये जरी पाणी राहिलं तर आपलं जे मिश्रण आहे हे सुद्धा पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालक स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच या मिश्रणामध्ये ती मिक्स करायची आहे. पिठामध्ये जितकी पालक बसेल तितकीच पालक आपल्याला यामध्ये घालायची आहे, त्यापेक्षा जास्त घालू नका, नाहीतर नुसतीच पालक पालक भज्यांमध्ये लागेल. तर ह्या पद्धतीचं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण बाकीचे राहिलेले साहित्य आपण त्यामध्ये टाकले होते, त्यामुळे याला मिठाची आवश्यकता लागणार आहे. सुरुवातीला मीठ घातलेलं होतं, त्यानुसारच आपण यामध्ये अंदाजाने मीठ घालायचं आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथं खाण्याचं सोड्याचं काम आपलं इथं तेल करणार आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे. तर तेलसुद्धा आणि मीठसुद्धा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता भज्यांसाठीचं पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला भजी बनवायला घ्यायची आहे. जास्त वेळापर्यंत हे मिश्रण आपल्याला ठेवायचं नाही, नाहीतर पालकला पाणी सुटतं. तर आता आपण लगेचच भजी तळायला घेऊया. तर गॅसवर मी तेल अगोदरच छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आता आपण जी भजी आहे आता सोडून घेऊया आणि छान अशी तळून घेऊया. भजी तळत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हाय ठेवायची आहे. मंद गॅसवरती आपल्याला ही भजी तळायची नाही, नाहीतर आपली जी भजी आहे हे तेल ओढतील. तर आता एक एक करून सर्व जी भजी आहे ही मी तेलामध्ये सोडून घेणार आहे आणि छान अशी खमंग खरपूस रंगावर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. कुठेही आपल्याला गॅस मंद करायचा नाही, तर मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ही भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही ही भजी बनवू शकता. तर सतत अलटवत पलटवत आपल्याला ही छान एकसारखी सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. भज्यांचा रंग चेंज झालेला आहे, मस्त अशी कुरकुरीतसुद्धा दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही जी भजी आहे ही आपण काढून घेऊया. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे, पालकसुद्धा छान दिसत आहे. तर सेम पद्धतीने बाकीची राहिलेली भजीसुद्धा आपण आता तळून घेऊया. तेल जर थोडंसं थंड झाले असेल तर गरम करून घ्यायचं, गॅस वाढवून आपल्याला हे गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच तेलामध्ये भजी सोडायची. बसेल तितकी भजी आपण कढईमध्ये सोडून घेणार आहोत आणि सेम पद्धतीने आपण ही आता तळून काढणार आहोत. भज्यांमध्ये जर खाण्याचा सोडा वापरला तर आपली जी भजी आहे ही लगेच नरम पडतात आणि तेलसुद्धा ओढतात. त्यामुळे शक्यतो भजी बनवत असताना खाण्याचा सोडा न वापरता जे तेल आहे ते कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ते मिश्रणामध्ये टाकायचं. त्यामुळे आपली जी भजी आहे ही कुरकुरीतही होतात आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर ही खास टिपसुद्धा आहे. तर मस्त अशी खमंग आपली भजी इथं तळली गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता रंग अगदी छान आलेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा दिसत आहे. तर आता सर्व भजी मी आता ह्या पद्धतीने तळून घेणार आहे. तर मस्त अशी कुरकुरीत अगदी हॉटेलसारखीच भजी आपली घरच्या घरीच तयार झालेली आहे. अगदी काही जास्त मेहनतसुद्धा लागत नाही या भज्यांना. तर या ठिकाणी तुम्हाला एक भजी जी आहे ती तोडून दाखवते. आतमध्येपर्यंत बाहेरूनसुद्धा एकदम कुरकुरीत हे भजे तयार होतात, एकदम खुसखुशीतसुद्धा झालेली आहे.
तर हे तुम्ही सॉसबरोबर किंवा कुठल्या चटणीबरोबर किंवा तशीचही खाल्ली तरीही छान लागतात. recipe जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.